Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
महापालिकेच्या वतीने थकबाकीदारांच्या घरासमोर शिमगा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेने मोठ्या थकबाकीदारांना वसुली संदर्भात चांगलाच तगादा लावला आहे. आजवर सुमारे दोनशे पेक्षा जास्त नळ कनेक्शन कट करण्यात आले आहे, तर वीस पेक्षा जास्त मालमत्ता सील केल्या आहेत. शहरातील चौका चौकात एक लाखांच्या पुढील थकबाकीदारांचे डिजिटल बोर्ड्स महापालिकेने लावले आहेत. आता तर होळी आणि शिमगा या निमित्ताने सोलापूर महापालिकेने थकबाकीदारांच्या घरासमोर हलग्या वाजवून एक प्रकारे शिमगाच साजरा केला जात आहे. सोलापूर महापालिकेच्या वतीने तीनशे आठ कोटी रुपयांचे वसुलीचे टार्गेट ठेवण्यात आले आहे. आजवर तीनशे पाच कोटी रुपये वसूल झाले आहेत. थकबाकीदारांनी तातडीने सुट्टीच्या दिवशी देखील आज, उद्या आणि परवा आपला थकीत कर भरावा आणि कारवाई टाळावी असे आवाहन महापालिकेचे सहाय्यक आयुक्त युवराज गाडेकर यांनी केले आहे. उत्तर प्रदेशातील साठहून अधिक गुन्हे दाखल असलेला कुख्यात डॉन मुख्तार अन्सारी याचा मृत्यू. उत्तर प्रदेशात अनेक ठिकाणी लावण्यात आले एकशे चव्वेचाळीस कलम. आजपर्यंतची अन्सारी याची पाचशे कोटींची मालमत्ता करण्यात आली जप्त. माढा लोकसभा मतदारसंघाबाबत अद्याप मोहिते पाटील कुटुंबियांनी कोणताही निर्णय घेतला नाही. फडणवीसांच्या बंगल्यावर बैठकांवर बैठका. Solapur झेडपीकडे समाज कल्याण विभागाचे आंतरजातीय विवाह संदर्भात दुबार अनुदान घेणाऱ्यांनी पंचवीस लाख रुपये पुन्हा झेडपीकडे परत केले. Solapur लोकसभा मतदारसंघात आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झडू लागल्या. सोलापुरात आंबेडकर जयंती उत्सव विश्वस्त समितीची एकतीस मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हायस्कूलमध्ये होणार बैठक.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
आजच्या दिवशी प्रभू येशू ख्रिस्ताला वधस्तंभावर चढवले. गुड फ्रायडे निमित्त सोलापुरातील विविध चर्चमध्ये होणार प्रार्थना. मार्च एंड असल्यामुळे आज, उद्या आणि परवा सर्व बँका तसेच वीज वितरण कार्यालय आणि महापालिकेचा टॅक्स विभाग सुरूच राहणार. लोकसभा निवडणुकीच्या नियोजनासाठी Solapur जिल्ह्यातून पंचवीस हजार अधिकारी व कर्मचाऱ्यांची इलेक्शन ड्युटीसाठी करण्यात आली यादी. एक आणि दोन एप्रिल रोजी पुन्हा Solapur महापालिका उजनी Solapur जलवाहिनीचे शटडाऊन घेणार असल्यामुळे शहराला होणार पाच दिवसाआड पाणीपुरवठा. वडाळा येथील जाहीर सभेत माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे म्हणाले, दहा वर्षात सर्वसामान्यांचे प्रश्न भाजपने बाजूला टाकले. पाच दिवस चालणाऱ्या मंगळवेढा तालुक्यातील मरवडे फेस्टिवलला झाला थाटात प्रारंभ. राज्यातील एकशे वीस साखर कारखान्यांचा गळीत हंगाम संपला, अजूनही सत्याऐंशी कारखान्यांकडे गळीत हंगाम सुरूच. सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात गेल्या तीन दिवसांपासून सुरू असलेल्या लावणी महोत्सवाची झाली सांगता. आमदार रोहित पवार म्हणाले, बारामती आणि राज्यातही भाजपचा पराभव होणार.
एस टी स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील two B H K luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क शहाण्णव तेवीस अडोतीस ऐंशी शून्य शून्य. साईट व्हिजिट ब्याऐंशी शून्य आठ त्रेसष्ट त्र्याऐंशी चौऱ्याहत्तर. साईटचा पत्ता प्लॉट नंबर एक, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
काश्मीर खोऱ्यात फुलली तब्बल सात लाखांहून अधिक ट्युलिपची फुले, मोठ्या प्रमाणावर पर्यटक दाखल. केंद्र सरकारची वित्तीय तूट तब्बल सतरा लाख कोटींच्या वर, जीडीपी सहा टक्केच्या आत राहील असा केंद्राचा अंदाज. I P एलचा पहिला सामना जगातील तब्बल सोळा कोटी ऐंशी लाख लोकांनी पाहिला, ब्रॉडकास्टर स्टार स्पोर्ट्सने केला दावा.
रिझर्व्ह बँक आता एक एप्रिलपासून दोन हजार रुपयांच्या नोटा बदलून देणार नाही. आरबीआयकडे दोन हजारांच्या तब्बल अठ्ठ्याण्णव टक्के नोटा जमा झाल्या. राजकारण आणि पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत असलेल्या अलिबाग येथील माजी राज्यमंत्री आणि शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्या मीनाक्षी पाटील यांचे प्रदीर्घ आजाराने झाले निधन.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
पाच मे रोजी होणारी सीईटीची परीक्षा आता होणार सतरा मे रोजी. अरविंद केजरीवाल यांच्याप्रमाणेच काँग्रेसचे मध्य प्रदेशातील अर्जुन सिंह आणि दिग्विजय सिंह हे दोघे मुख्यमंत्री अडकले होते अशाच मद्यय घोटाळ्यात. नितीन गडकरी यांची नागपुरात सुरू झाली हॅट्रिक विजयाची तयारी. यंदाच्या वर्षी पाच लाख मतांनी निवडून येण्याचा दावा. अखेर बरीच खलबते झाल्यानंतर भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीचा फॉर्म्युला जाहीर. अठ्ठेचाळीस पैकी भाजप सत्तावीस जागा लढणार, शिवसेना चौदा आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला पाच जागा. आज यादी जाहीर होण्याची शक्यता. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या तिजोरीत टॅक्सच्या रूपाने झाले तब्बल नऊशे दहा कोटी रुपये जमा.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.